तर ह्या सगळ्यामध्ये त्या गावखेड्यातल्या तरुण तरुणीला, उद्योजकाला, शेतकऱ्याला आपल्या कोर्समधून शासकीय योजनांची प्रक्रिया नेमकी काय आहे, बँक कर्जासाठी नेमकी प्रक्रिया काय आहे, नेमकं अनुदान किती मिळतं, कोणत्या योजनेसाठी FPCचा उपयोग होतो, कोणत्या योजनेसाठी कृषी पदवीधराला नाबार्ड मार्फत योजनेत लाभ मिळू शकतो, या योजनेमध्ये नेमकं कुठं अप्लाय करायचं आहे आणि सगळ्या योजना बहुतांश बँक कर्जाच्या निगडीत झाल्यामुळं आणि ऑनलाईन झाल्यामुळं ह्या सगळ्याची इत्थंभूत माहिती आपल्याला ह्या डिजिटल कोर्सद्वारे मिळू शकते आणि निश्चितपणे त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन घडू शकतं. बऱ्याच वेळा बघा, रॉंग इन्फॉर्मेशन मिळाली की आपण साधं मोबाईलचं उदाहरण घेऊ, आपण लोकेशन लावलं आणि जर आपला मार्ग भरकटला तर आपण निश्चितपणे 5-10 मिनिटं आपली मुख्य रस्त्यावर यायला जातात. मी असं म्हणेल, तो मार्ग जर भरकटू द्यायचा नसेल तर the farm आणि आमचा जो तेजोमय घाडगे आहे, आम्ही जो काही कोर्स केलेला आहे याच्यावर तुम्ही भरकटण्यापेक्षा इथे येऊन योग्य मार्गाने योग्य दिशेने जा, तुम्हाला निश्चित यशाची वाट दिसल्याशिवाय राहणार नाही.